नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादिसिद्धा आनंदविलासा मायाचक्र चाळका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा मनोज मनोजदमना शुद्ध चैतन्या मनमोहना कर्ममोहका विश्वंभरा जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बाधित न बाधिती कालत्रयी संकेते अथवा हास्य करून भलत्या मिशे घडो शिवस्मरण न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे न कळत प्राशिता अमृत अमरकाया होय यथार्थ औषध नेणता भक्षित परी रोग हरे तात्काळ जय जय शिव मंगलधामा निजजन तारक आत्मारामा चराचर फलांकित कल्पद्रुमा नामा नामा अतीता हिमाचल सुता मनरंजना स्कंद जनका शफरी ध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशान ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धरा धीरेंद्र मन मानस सरोवरी तू शुद्ध मरा मराळ क्रीडीसी निर्धारित व्यापार गुणासी पर परोपरी सर्वता वर्णिती अन्माय न कळे तुझे आदि मध्यावसान आपणची सर्व करता कारण कोटी प्रगटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका जाडोनी भक्तांचे मानस तेथेची प्रकटसी जगन्निवास सर्व काळ भक्त कार्यास स्वागे उडी घातली सदाशिव ही अक्षरचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परमपावन संसारी होऊनी तारी इतरा ते बहुत शास्त्र वक्ते नर प्रायश्चितांचे करिता विचार परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित आगळे नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होय सत्य सत्य त्रिवाच जय जय जी पंचवदना महापाप द्रुमनी कृतान कृतना मदमत्सरक मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका हिमाद्रिजामाता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभा मनरंजना त्रिनेत्रा त्रिदो त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिंभूषणा नंदिवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी वीरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा परिमिता विश्वव्यापक विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्त त्रियमूर्ते परमानंदा परमपवित्रा परत्परा पंचदश नेत्रा पशुपते पयाफेन गात्रा परममंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेद वेदवंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रति नीती कथिलीस. जय जय भस्मोद भस्मोद्धूलितांग योग्य ध्येया भक्त भवंगा सकळ जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह गृह पर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार जेथे जिथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. त्यासे शिव शिवछंद निरंतर त्याही. जिंकले कळी काळा जयाची शिवनामी भक्ती तयांची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती. तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामे लागत तरी मनबंधन कैचे. कामगज विदारक पंचन पंचानना क्रोध जल विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन पुरुषाना दंभन दंभन गभेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागमवंद्या दिनोद्वारा रुंडमंडळाकित शरीरा ब्रह्मानंद दयानिधे धन्य धन्य त्याची जन. शिवभजन जे परायण सदाशिवलीलामृत पठण किंवा श्रवण करीती पै सूत सांगी शौनिका शौनकाप्रती. जे भस्म भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यास नाही गणती. त्रिजगती धन्य ते ते जे करीते रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शक्र शुक्रद्रोहिण केवळ त्यांचे घेता दर्शन तरी तारिती जन तात्काळ. ब्राह्मण आदी चारी वर्ण ब्रह्मचारी आदी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तनी करावे. शिवकीर्तन नावड्याने मात्र ते त्या अंत्य जाऊन अपवित्र अपवित्र. लिहिले लिहिजे ना लिहिले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान केवळ पशु समान. मयुरारंगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव जैसे वंदिताती. कमलोद्भव गज गजा गजास्य इंद्रमाधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाचे मिलिंद. शुद्ध चैतन्य जगदादी नंदन विश्वंभर दाब्दी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दन. भेदातीत भूतपती तो तो तू स्वजन भद्रकारक संकटी रक्षिसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलौकिका. गाजत असे ब्रह्मांडी म्हणून भावे तुझ लागून शरण निघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त.